हिंदू हृदय सम्राट कारखाना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा. त्याबद्दल या राज्य सरकार कधी बोलत नाही आहे आणि नको तिथं नाक उपसून शिनी परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे, यांना लोकांनी कसं डावलेलं आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं. आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागे अद्भुत शक्ती आहे, तीच काय ही अद्भुत शक्ती असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलतापांना तुम्ही बळी पडू नका. कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणाला विरोध कोणाचा नाही. तिसला मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली पाच सात किलोमीटर जर जर घरे पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलतापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर एस I T नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर फायर ब्रिगेड संजय राऊत साहेबांनी परवा सांगितले, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या पाच वर्षामध्ये ईडी, सीबीआय, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि चार जून नंतर कुठे ईडी नाही, सीबीआय नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
जे मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले आठ आठशे वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि आठशे वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण हे आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि मिर सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावनी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किल्ले विशाळगडवरती जो परवाचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. कारण तिथल्या सरकारनं, तिथल्या कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढलेला होता तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता, कारण तिथलं अतिक्रमण हे निघणारच होतं. तिथल्या कुठल्या समाजाची लोक आहे हे न पाहता ते सगळं अतिक्रमण निघणार होतं. तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता. परंतु काही का काही खाली जर तिथं जे गाव आहे त्या गावामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, सर्वांची घरं फोडली गेली. जे काही एक ह्यात गुन्हेगार आहेत, जे काही यात दोषी आहेत, त्यांची सीबीआय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण पुनरावृत्ती दोन हजार नऊची हे मिरजेमधून चालू झालं, परंतु तिकडं दंगा झाला, इथं दंगा झाला आणि तिकडं जी लोकं भोगली तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या सरकारनं फक्त आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही कुठलाही काम राहिलेलं नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला या जनतानं जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तसेच जो काश्मीरमध्ये जो परवा आपल्या भारताचे जवान शहीद झाले त्यावरती यांनी मूक गिळून गप्प बसलं, परंतु शिवसेना पण त्या त्याच विषयासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. कारण शहीद जवानासाठी यांनी पुलवामा हल्ला केला, इतर इतर टायमाला अनेक हल्ले केले, फक्त ती लोकांना दाखवण्यासाठी केले, परंतु या शहीद जवानासाठी तुम्ही काय केला या सरकारनं उत्तर द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.